सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
चाळीसगाव तालुक्यात उन्हाळी मक्याची आवक वाढली. खरीपमध्ये मक्याच्या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जात असून मका पिकाला खर्चही कमी लागतोय. यामुळे शेतकरी मका लागवडीकडे लक्ष देत असून चांगल्या पद्धतीचे उत्पन्न मक्याचे घेत आहे. मका क्विंटल 1900 ते 2200 शेकडा रुपये प्रमाणे विक्री होते. यावर्षी कपाशी पिकाला कमी प्रमाणात भाव भेटला असल्यामुळे शेतकरी नाराज होता, परंतु मका या पिकामुळे उत्पन्न चांगले आल्यामुळे शेतकरी प्रसन्न दिसत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल फाडपे, चाळीसगाव, जळगाव.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.